सकाळची रनिंग नाही केली पण आता रनिंग करायला झाली. अर्जुन ब्रो दिसतोय धावताना घोले घेऊन, कारण jawla जाम आहे आणि jawla त्या खोलाला जाम आहे. हे बघा, यांना पाट पाट घ्यायला वाटतंय. सगळे सगळ्यांची धावण्याची प्रोसेस बघू शकता तुम्ही. चला रनिंग करा, डायटिंग तरी होईल तुमची. आपण पण रनिंग करूया आता. सगळे धावताना जो तो वांडाला वांडा, मला वाटतं भरपूर Koilm भेटलाय. चला बघूया किती Koilm भेटलाय ते बघूया. वांडा
अरे अरे पण
भरपूर वांडा आलाय. हा मितेश आहे, आपलाच मित्र आहे. आणि मंडळी आता आपण आलो बायलँग भाऊ आहेत आणि आज Koilm आलाय. कसा काय तुम्हाला काय कसं समजलं Koilm आलाय?
सकाळी मच्छी पकडायला जात होतो आम्ही तराफ्यावर, तेव्हा ते उडत होता ना सगळा पाण्यात, तेव्हा समजलं.
हां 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 तेव्हा समजला काय?
हा, सकाळ सकाळी जाम होता.
हां सकाळी. हां आता वटी चालू आहे म्हणून कमी आहे.
आता ओटी चालू झाली ना, जरा बाहेर पडते, तरी तो लवकर बाहेर नाही जाणार, किनारा सोडणार नाही लगेच.
हां हां मग हाय आज कादावा आहे.
आहे भरपूर भरपूर.
तर नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी मागील व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असणार, आपला राजपुरीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार. आता दुपारचा टाईम आहे, दीड वाजला आहे आणि माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता. आणि तिथून येताना फिशिंग भरपूर होड्या जे जवळ होत्या, म्हणजे जो श्रीवर्धनवरून जी मच्छी आली सोलट वगैरे, तर पूर्ण उपार आली. उपार म्हणजे मुंबई साईड आपल्या, त्यामध्ये मुरुड असेल, काशी, कोरले, बोरलई, अलिबाग या साईडला सर्व मच्छी उपार उपार येत गेली दिव्यागरपासून. तर प्रत्येकाचा एक अनुभव असतो. तर तुम्ही बघू शकता सर्व होड्या आता मच्छीमारीसाठी जवळ आलेल्या आहेत. आणि माझा अंदाज असा आहे की आता एकदम लांगीला मासली येऊ शकते, मावरा येऊ शकते. मग त्यातला jawla असेल, कोलंबी असेल किंवा इतर मावरा असेल, सोलट असतील, तर सर्व प्रकारचा मावरा एकदम दरी आलेला आहे. आणि या मावऱ्या पाण्यामध्ये जाण्यासाठी पण एकदम रिस्क आहे, पाकट वगैरे आपल्या पायाला लागू शकते. तर आता आपण जाणार आहोत घोल्याला. घोले मासेमारी कशी असते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला आत्ताच जस्ट आता बघू शकता तिथे बाबा गेलेत बघायला. पाणी थोडं वटतंय कारण भरतीला माव मावरा जास्त येते. तर चला आपण एक ट्राय करणार आहोत, घोले मासेमारीचा व्हिडिओ असणार आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. आणि फायनली आपण आपल्या गावी कोरलेला आलेलो आहोत. आणि आता दुपारचा टाईम आहे, दुपारावर तुम्ही बघू शकता शैलेश आणि अण्णा आता गेलाय. आपल्या अगोदर आणखी दोघे तिघे आलेले आहेत तिथे बंदरावर, तर थोडा थोडा Koilm येत आहे. तर एक सारिका असतो, सीझन वाईज मच्छी येत असते जात असते. तर तुम्ही बघू शकता आपल्या श्रीवर्धन दौऱ्यापासून आपण आता इथे आलो, गावी आलो आहे. समोर दिसतो आपला कोरले किल्ला. तर चला आता आपण त्यामध्ये इन्व्हाइट होऊ आणि काय मावर येतं ते तुम्हाला दाखवतो. आता शैलेश आणि अण्णा पण गेले घोल्याला आणि आपले सहकारी मंडळी पण आहेत. तर एक सारीक बोलतो आपण त्याला. आणि बाजूला पण माणसं आहेत, त्यांना वाटते काय नाही, ते गेलेत आता घ घरी, सकाळी आलेले ते. आणि आता टाईम आहे तो आता दुपारचा टाईम झाला, दीड दोन वाजायला आलेले आहेत. तर ट्राय करणार आहोत काय येते ते, कारण या टायमातला भरपूर मच्छी जवळही येत असते, लांगीला येत असते. आणि यामध्ये रिस्क देखील भरपूर असतो मंडळी. पायातला तुम्ही चप्पल किंवा शूज वगैरे असे वापरा, जेणेकरून जो याचा काटा वगैरे लागणार नाही. तर आता अर्जुन आहेत आणि आपले भावाजी पण आहेत, आणि बघूयात त्यांना काय आलंय ते, ते पण बघणार आहोत आपण. चला. आणि इथे अर्जुन आहे आणि भावाजी आहे, तिथे झोलवताना ब दिसत आहे तुम्हाला. आणि बाजूलाच गेलं तर शैलेश आहे आणि आपला अण्णा आहे. अण्णा बोलते तू नको येऊ, मी भिजताय. तर अण्णाचा पण मूड झाला घोल्याला येण्याचा. आणि बघूया आता त्यांना काय मावरा भेटतंय ते. यांना काहीतरी आलाय, मला वाटतं कोलीम दिसतोय बघा. कोलीम कोलीम ताजं ताजं असं कोलीम आलेलं आहे, घोल्याचं कोलीम. आणि मंडळी भरपूर जाळीतलं मासली अटकली की अशी ढोमे बिमे अशी लागली जातात. सारगातला काय मावराच मावरा असतं. आणि पावसाला माहिती आहे ना, हे ढोमं पण नाही भेटत. आणि मंडळी तुम्ही घोले बघू शकता, दोन हाताच्या साह्याने असा खेचला जातो. तुम्हाला घोले प्रकार माहितीच असणार. तर पहिलाच झोला आहे आणि पहिला झोला शैलेशने उचललेला आहे. आता बघूया त्याला काय भेटतंय ते. आणि झिरो नंबरचा घोले आहे, तर बघणार आहोत आपण. काय पिशवी वगैरे आणली नाही, कारण पहिलाच झोला आहे आणि पहिलाच दिवस आहे मासेमारीचा. आणि इतर लोक पण आहे आलेले आहेत घोल्याला. पहिल्या झोल्यातला आपण बघणार आहोत काय आलाय ते. आणि पहिल्याच बघू शकता तुम्ही, jawla आलाय कोलीम, ताजा ताजा, बर्फांचा नाही तर तो ताजा आहे, ताजा.
इथं इथं इथं.
आणि मंडळी बघू शकता, हे बघा ताजा ताजा असा जिवंत कोलीम, खतरनाक. तर एकाच झोल्यातला आपल्याला एवढा आलेला आहे. तर मंडळी घोले वरण्याची प्रोसेस चालू आहे आणि आपण काय आखी बिक्की आणली नाही. या टायमाला काय आणायचं काय सुचलंच नाही. तर शैलेशने आणलेली पिशवी आणि टोपला. तर चला या पिशवी आता बघूया पिशवी भरते काय. थोडा थोडा येतोय पण आपण मेहनत करायची असते आणि प्रयत्न पण करायचे असतात. कंटिन्यू करू आपण. आणि माझ्या पाठी बघू शकता घोले वरण्याचे काम सुरू आहे. आणि एक झोला असता तर एक दोन दोन मिनिटाचा तरी झोला पाहिजे, कारण लवकर उचलून आपल्याला काय नाही भेटणार. तर दोन ते तीन मिनिटं कंटिन्यू घोलवायला लागते. आणि उचल उचलवलेलं आहे अर्जुनने. आणि प्रत्येकाचा घोला वेगळा, आपला सफेद आहे, त्यांचा थोडा आकाशी कलर आहे. आणि पाणी पण थोडा लाल लाल दिसतं, याचं लाल दिसतं म्हणजे कोलिमाचं प्रमाण भरपूर आहे. मंडळी हळूहळू आता सगळ्यांनाच माहिती होत चला गावातला कोलिम आहे, कोलिम आहे, बोंब झालेले आहे. आणि जो तो आता आपला घोले घेऊन येत आहे. बघू शकता माझ्या पाठी पण काही आपले कोली बांधव येताना. आणि बघूया आता यांना बरं व्हायला नाही कोलिम आता बरं या साईडला जास्त आहे वाटते. आणि बघा एका टोपलीवर jawla आलाय, कारण टाइम टायमिंगचा पैसा आहे. सकाळचे किती भेटलो? हां हां जाम कोलिम होते पण ते गेले नाही. आणि आता लोक एक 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 येत चाललेत. तर बघूया आता आपल्याला काय भेटतंय. तर ते पण आता घोल्याला चाललेत.
आणि मंडळी तुम्ही बघू शकता जोर ओढतोय, त्यामुळे लाटा पण आता खूप आहे थोड्याफार. तर आपल्या जास्त पाण्यात नाही, आपलं एक जेवढं म्हणजे कमरेभर किंवा पाणी होईल त्या तेवढंच जाणार आहोत. आणि ते बघ त्या साईडला पण बघ कोलीमच कोलीम एक आता ना सगळे आपले कोली माता भगिनी पण दिसत आहेत. आता हळूहळू मला वाटतं बंदर भरणार. आणि तुम्ही बघू शकता बघा किती जवळ आहे त्याला, एक टोपली तरी असेल. तर आता बघूया यांना काय भेटतंय झोल्याला. हा आपला दुसरा झोला आहे, एक पहिला झोला तुम्ही बघितलाच असणार. आणि या साईडला आहे तो अर्जुन वगैरे आहे, त्या साईडला आणखी माणसं भरपूर दिसतात. तर मंडळी कधी कोलीम येईल आणि कधी जाईल का सांगू शकत नाही, टायमिंग टायमिंग टेबल नाही, आज आहे तर उद्या नाही. दुसरा झोला उचललाय आणि दुसऱ्या झोल्यातला बघूया काय आहे. बघा दुसऱ्या झोल्याला एवढा कोलीम भेटला आपल्याला. आला काशे बघा आपले जे माता भगिनी असतात त्यांची मेहनत देखील आहे यामध्ये. कोलीम घेऊन कोलमाच्या पाट्या घेऊन ते इथे टोपल्यामध्ये भरला जातो. बघू शकता इथे पाटके आहे, या पाटक्यामध्ये बघणार आपण काय कोलीम आहे तो. हे बघा एक पाटके टोपला झालाय त्यांचा ऑलरेडी. तर मंडळी बघू शकता कोलीम ए एका झोल्याला भेटलो, एका झोल्यात काम पच्चीस. आणि कोलीम बघा एकदम जिवंत, एकदम जबरदस्त.
वरती घ्या, वरती घ्या, थोडासा वरती घ्या.
आणि सर्वांची बोबरी वळली एकदम, पाटक्यातलं भरण्याचं काम सुरू आहे.
आपण टाकू ना
जवळ अर्धा पाटके तरी असेल, अर्धा पाटके भरला.
तो ना
आणि काही मित्र आपले आले, हा पण व्लॉगर पण आहे आणि वेदांत पण भेटला. हे बघा टोप, आता टोपली हिलवली जाऊ दे.
सकाळपासून लेवल केली असती, लेवल सगळे
सकाळपासून लेवल काय, सकाळी आला काय कोलीम? जाम कोलीम.
जाम आता तर असं हातात भेटून
मी खास श्रीवर्धन वरून आलो डायरेक्ट आता.
सकाळपासून ना वीस वीस पंचवीस पंचवीस पाटकी गेली असती मला जाम.
बापरे. आणि आता वट वट चालू आहे ना?
आता वट म्हणतो आता बाहेर टाकल तरी पण हाय.
हा चला आता वट चालू आहे तरी पण आपण बघणार आहोत. हे बघा जिथे एक गोले दोन गोले होते तिथे चार चार पाच पाच सात सात गोले आलेले आहेत. सगळे गोलवताना आपले कोली बांधव मेहनत करताना बघू शकता. आणखी एक झोला मारलाय, त्या झोल्याला जवळजवळ हा ते दादा बोलतात जर सकाळी आला असता तर वीस पंचवीस पाटकी तर नेले असतात.
आता काय वीस पंचवीस पाटकी गेले असते तरी ओढली नसती, ओढली नसती एवढी आले
हे बघा एवढं एवढं कोलिम येत आहे. झिंजे पण आहेत, मोदकं मोदकं बोलतो आपण त्याला.
नाही बारी बरं सगळा पाणी रे ते.
आणि सगळे व्लॉगर वेदांत पण आहे आपला व्लॉग करताना वेदांत भाऊ आहेत. आणि आज कोलिमाला आहे. कसा काय तुम्हाला काय कसं समजलं कोलिमाला आहे?
सकाळी मच्छी पकडायला जात होतो आम्ही तराफ्यावर, तेव्हा ते उडत होता ना सगळा पाण्यात, तेव्हा समजलं.
हा हां हां तेव्हा समजला काय?
हा, सकाळ सकाळी जाम होता, आता ओटी चालू झाली जरा बाहेर पडते, तरी तो लवकर बाहेर नाही जाणार, किनारा सोडणार नाही लगेच.
हां सकाळी. हां आता वटी चालू आहे म्हणून कमी आहे. हां हां मग हाय आज कादावा आहे, कोल्याला पण येऊ शकतो आणि जास्त बाहेर नाही, फक्त आपल्या कमरेभर पाण्यातलं जायचं आपल्याला.
आहे भरपूर भरपूर.
तुम्ही बघू शकता खडपाच्या साईडला पण जास्त करून होल्याला आपलं Koilm येऊ शकतं. हा तिसरा आपला झोल्या आहे, तिसरा झोल्याला आपल्याला थोडा कमी आला आहे, पण आहे त्यातला आपण समाधान मानणार आहोत. भेटलेला आहे तो केंड मासा, याचे दात बघा किती, हे बघा माणसासारखे दात आहेत. आणि याला असं दाबलं ना का तो असा फुगतो, हे बघा कुट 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 करतो. हां चावशी ना बाबा तुला सोडता येतो. तर आपण याला रिमूव्ह करणार आहोत. हे बघा कसा फुगवला त्याने, केंड केंड मासा बोलतो. तुम्ही काय बोलता याला कमेंट करून नक्की सांगा. चला आपण याला रिमूव्ह करणार, पाण्यात सोडणार आहोत. जाओ. हे बघा जिवंत जिवंत एकदम सोडलेला आहे आपण त्याला. जेव्हा पावसाळा असतो तेव्हा पावसाळ्यामध्ये बघा ही शिंगाली पण भेटणं मुश्किल असते. या शिंगालीतला एका माणसातला दोन तीन माणसं जेवतील, पण आता कादाव आहे तर याला व्हॅल्यू नाही आता मावऱ्याला. असं आहे, आला का एकदाच, नाही ते मग काय नाही. बघू शकता वट लागलेला आहे, त्यामुळे बाहेर पाणी आहे तो बाहेर काढतोय, पण आपले कोली बांधव काही दम सोडणार नाही. एकदा आईला का कादाव. तर आजचा पहिला दिवस आहे हा कादवाचा आणि कोली मला जवळ आहे. आणि बघू शकता जास्त याची अपेक्षा नाही, भेटेल ते आपला. आलेलो घोल्याला आणि घोल्याला आपला मित्र भेटला, आपल्या गावातला मित्रच आहे वेदांत ठाकूर, ज्याचा पण यूट्यूब चॅनल आहे. तर जे पण कोण आपले सबस्क्रायबर असतील याच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, वेदांत ठाकूर.
वेदांत ठाकूर.
तर चला हा पण ब्लॉग बनवतोय, याच्या पण ब्लॉगमध्ये तुम्ही जवळ मासेमारी बघणार आहात. कादा वळलोय कोलमाचो आणि सोलट आलोय, तो झाला नाही, तो अजून यातला आलोय नाही.
सोलट.
आलो का मी तुम्हाला कन्फर्म करून व्हिडिओ बनवणार, तुमच्यासाठी खास इंटरेस्टिंग असा व्हिडिओ घेऊन येणारच आहे. पण आता jawla आलाय ना, तर सदरो jawla खाऊया, कारण दोन महिने आराम केला ना भरपूर आपला कोली राजाने. मग का आता का दाव खा बास. मंडळी आपण पण आता हेल्प करायला जाणार आहोत. जाम Koilm जमवला, अर्धा पोटली झाली कोल. आपला व्हिडिओ थोडा शूट करणार आहे. चला आता डायरेक्ट आपण घोले घोलवतात कसं ते तुम्हाला बघणार आहात.
तर मंडळी जास्त Koilm नाही आहे थोडाफार, पण त्यातला समाधान मानायचं आहे. तर आपण यातला आजचा व्हिडिओ आपला इथेच एंड करू, कारण जायचा होडीजवळ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.